तर मित्रांनो, आपल्या सुरुवातीला बघायला भेटत असेल तर आपण या व्हिडिओमध्ये ते सर्व सगळे करणार आहे. तर आपण शेवटमध्ये पर्यंत बघा. आपल्याला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सकाळचे आता 9 वाजले आहेत. तर मित्रांनो, आपण आता जंगलात समोर मला दिसत आहे हा जंगल, या जंगलाकडे जाणार आहे. तर आपल्यासोबत हे भरत शेठ आहेत आणि नानाजी, काकाजी, हे दोन, आम्ही चौघ जण आहेत. तर आता जंगलात जाणार आहे. तर बघू शकता आता हे जंगल खूप दाट जंगल आहे. तर अशा जंगलात एकटं जाऊ नका, कोणतरी सोबतीला घेऊनच जा. तर आपण आता इथनं ही समोर वाट गेली, आता या वाटेनं तर आता जंगलात आलेलो आहे. तर जंगलात आता बघू शकता इथे थोडं. तर फायनल मित्रांनो, आपल्याला ती जागा सापडली आहे. तर त्या जागेवरती आपण आलेलो आहे. ती मोहरीची जागा आम्हाला सापडत नव्हती, तर आता सापडली आहे. तर आपण बघू शकता तुम्ही कशा जागेत असते ती तुम्ही बघू शकता. इथे बघा, जांभळीचं लाकूड आहे छोटंसं, त्या खोडामध्ये आतमध्ये आहे.
हा
तुम्हाला दाखवतोच.
थांबा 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 थांबा, आम्हाला बघू दे.
तर इथे बघू शकता, बघा आतमध्ये दिसत असेल तुम्हाला.
बरोबर.
बोरी उठल्या नाही बरं का अजून.
मग कुठले नाही त्या काढून घेऊ.
तो बोलते नाही पाहिलं समोर.
मग ते काल मी पाहिलेले.
तो पहिले आलता का इथं?
तू सगळ्या कशा तुम्ही पाहिलेलं? काल इथं नाही पाहिलं तुम्हाला म्हणलं.
तिन्ही पाहिली होती जाता त्या दिवशी.
तुम्हाला नाही का म्हणलं मी पाहिले.
तर बघूया आता हे कुऱ्हाडीनं थोडं काढून मग हाताने काही बाहेर घ्यायला लागते. हे आपण mohar झाडावरती असतं ते काढतो, तसं नाही काढायचं. हे एका मोहरीला 7 पोळे असतात. तर हे आता पहिली मोहर आहे. तर अशा 7 मोहरे आम्ही बघितलेल्या आहे. ही पहिली मोहर आहे. तर अशी मध काढून घ्यायची. मग ही पोळा पोळा पण खातात, पण आम्ही नाही खात. हे नानाजी बघा खातील, भूक लागले का ते खाणार. हे पिशवीत घ्यायचे आणि मग हे मध लागले खायला. ही आता इथे दुसरी दुसरी मोहर आता काढतोय आम्ही. तर ही बघू शकता, ही जांभळीचं खोड आहे, त्यामध्ये आहे आतमध्ये.
सात हजार असतात, 7,000 4 2 जरा दिसतो ना.
ही ती पण काकालाच दिली आहे आम्ही काढायला.
दोन निघाले ना. ए बघ, मोळाला एकच घरा. हा बघ, चौथा घरा.
चौथा घर आहे का तो?
आता तर इथनं तर पुढं खूपच दाट जंगल आहे. या अशा दाट जंगलात शांतपणे नाही जायचं, आवाज टाकीतात मगच जायचं पुढे. बघा पुढे नाना आवाज देतात, तर आम्ही पाठीमागे आहे, तर भीती वाटते त्यामुळे काकाजी मी पाठीमागे आहे. तर हे भरत सेठ आणि नानाजी पुढे आहेत. आता पुढे जंगलातून पुढे आल्यावरती एक झुरा लागतो, ते झुराचं नाव कलईचा झुरा. तर इथे वेगवेगळे कुंड आहेत. तर हे कलईचा कुंड आहे, बघू शकता आकार तुम्ही कसा आहे. आणि हे पंचकुंड आहे. इथे वेगवेगळे असे कुंड आहेत. तर हे असे हे कुंड बघण्यासाठी तुम्हाला या फोफसंडी या गावाकडे, या गावामध्ये यावं लागेल. तर फोफसंडी गाव भरत्या पळ डोक्यात पडेल.
आहे मग आहे.
तर आता या झुऱ्यांना थोडं खाली, मग आता खाली आपण सापडले एक कुंड आहे, एक मोठं जनावरांसाठी तिथे पाणी चैत्रपर्यंत पाणी असतं तिथं. त्या.
आहेत तर बसले बघा. भरत शेठ दमले तर तुम्ही इथं आपण कुंड बघूया. तोपर्यंत नानाजी पडशाल बाजूला पळा, नानाजी पळाले. तर तुम्हाला हे कुंड बघू शकता इथे. हे कुंड चैत्रपर्यंत पाणी असतं. या जनावरांना इथं पाणी, जनावरांना पाणी पिण्यासाठी इथे पाणी इथपर्यंत जनावर आणायला लागतात. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.